Hi friends, welcome to you Suraksha YouTube channel. तर आज इकडे दाळबट्टीचा प्रोग्राम झाला होता. त्याच्यासाठी आपल्याला दाळबट्टीचे म्हणजे पीठ जे लागणार, काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. इथे घेतले आहे गव्हाचं पीठ, एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सोडा, मीठ आणि अजवाईन, हे सगळं टाकायचं आहे. आता मम्मीने पहिले टाकलं आहे एक चम्मच सोडा, इथे टाकले 2 चम्मच मीठ आणि हे आहे ओवा. ते चांगल्या हाताने मॅश करून त्याच्यामध्ये टाकायचे आणि थोडी हळद टाकायची, एक चम्मच छोटे हळद टाकलेली आहे. एकदा सगळं चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं रवा वगैरे, रवा, बेसन पीठ हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आणि याच्यामध्ये मम्मीने तेल गरम करून टाकलेलं आहे. थंड तेल नाही घेतलेलं आहे, थोडंसं कोमट तेल घेतलं होतं. तेल बी मिक्स करणार आहे आणि हे पण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं तेल पण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी घेऊन चांगलं एकदा आपण पीठ मळून घेऊया. मग मम्मीला म्हणलं एकदा मला तू पीठ मळून दे, बाकी सगळं मी करून घेऊन दे. एकदा मी ॲक्च्युली एकदा केले होतं ना, तर माझ्याकडून ते पीठ खूप पतलं झालं होतं, म्हणजे पतलं नाही, सॉरी, निब्बर झालं होतं, कडक झालं होतं ना, तर बट्टे पण त्याच्यामुळे कडक झालं, जमलंच नव्हतं त्या. त्याच्या मम्मीला म्हणले की तू मला पीठ एकदा मळून दे, बट्ट्या वगैरे मग मी सगळं करून घेईन. आता मम्मी इकडं पीठ मळून घेते आहे. पीठ मळायच्या नंतर मी तुम्हाला 5 मिनिटांनी भेटते. तर हे बघा, मम्मीने अशा पद्धतीने एकदम पीठ एकदम परफेक्ट मळून घेतलेलं आहे. आणि यातला 5 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून त्याचे 5 मिनटासाठी मग हे चांगलं सॉफ्ट पण होऊन जातं आणि एकदम परफेक्ट आपल्याला जसं पाहिजे तसं मम्मीने तो पीठ मळलेलं आहे. 5 मिनटाच्या नंतर आपल्याला ते चांगले असे गोळे करून घ्यायचे आणि मी याला उकडून नाही घेणार आहे. कोणी कोणी उकडून घेता, मी उकडून नाही घेणार आहे, याला स्टीम देणार आहे. ते इडलीच्या कुकरमध्ये स्टीम देणार आहे आणि ते इडलीचे जे साचा राहतो त्याच्यामध्ये थोडंसं त्या साच्याला तेल लावून त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे आणि मग याला चांगलं स्टीम देऊन घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये तिन्ही चारही साचे चांगले तेल लावून त्याला त्याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे आणि आता याला चांगलं आपण शिजवून घेऊया. आणि हे शिजल्याच्या नंतर बघितले तर असं काही शिजले होते. तर हे बघा, आणि आज मी दोन वेण्या घातल्या होत्या, तर मला सांगा कमेंटमध्ये की मी कशी दिसते. दोन वेण्या घातल्या होत्या स्कूलमध्ये तेव्हा घालत होते त्याच्या दोन वेण्या, त्याच्यानंतर आज घातल्या होत्या, खूप भारी वाटत होते. आणि शिव माझ्याकडे ध्यान धरून बघत होते, मम्मीने आज दोन वेण्या घातल्या म्हणून. आणि ते केस दूर दूर सोडत होती, दोन्ही दोन्ही वेण्या नुसतं दोन्ही हाताने दूर दूर सोडत होती. आता ते जे पहिलेचे साशामध्ये जे आपण बट्ट्याचं पीठ टाकलं होते, उकडले होते आपण, ते आता काढून घ्यायचे आहे. स्टीम झालेले एकदम चांगले ते ते काढून घ्यायचे आणि जे दुसरे बाकी होते ते त्याच्यामध्ये टाकून देते. आणि इकडे पाऊस अजून पण चालू आहे. मी तेच बघत होते पाऊस गेला की काय, पण पाऊस काही गेला नव्हता, पाऊस चालूच होता. कालपासून पाऊस चालू आहे आणि आमच्याकडे काय पाऊस थांबलेलाच नाही 2 दिवसापासून. आता हे दुसरं पण लावून दिलेलं आहे, याला पण आपण चांगलं स्टीम देऊन घेऊया. तोपर्यंत हे वाट्यावर सगळं पसारा आवरून घेते. ते आवरले आहे ते दुसरं काढून तिकडं गॅसवर ठेवून देते इडलीचं कुकर. आणि याच्यामध्ये डाळ टाकते शिजायला. डाळ मी पहिले तुम्हाला दाखवलं होतं जसं की भिजू घातलेली म्हणून. आणि आता एकदा हे वट्टा मी क्लीन करून घ्यायचं. वट्टा थोडासा क्लीन असला की काम करा कसं तुम्हाला माहिती इझी जातं, मला तसं जमत नाही, त्याच्यामुळे एकदा वट्टा क्लीन करून घेते. आणि तेवढ्यात आमच्या मॅडमचा आवाज आला होता. आमच्या मॅडम पण उठल्या होत्या, काही करू शकत नाही. मम्मी घरी नव्हती, मम्मी बाहेर गेली होती, म्हणून तिला घेऊनच किचनमध्ये आले आणि ते करत होते. तिला घेऊन करणं म्हणलं खूप अवघड जात होतं. मग तिला तर चेअरवर बसून दिलं आणि डाळ टाकून दिली कुकरमध्ये. त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे आता इथं मी मीडियम साईजचे 2 टमाटे घेतले होते, ते टमाटे कट करून घेतले, 2 टमाटे टाकणार आहे. आणि जे शेवगाच्या शेंगा होत्या मी डाळीमध्येच ते शिजून घेणार आहे, नंतर ते करणार आहे. ते डाळीमध्ये शिजून घेईन. त्याला पण चांगले वॉश करून घेतलेले होते. आता ते शिवला खुर्चीवर तिथं चेअरवर बसून दिलेलं होतं, तिच्यामुळे तिला बॉटल दिली ती खेळायला, म्हणजे तू खेळ 2 मिनटं. आणि तिच्याकडं बघून बघून करत होते मी मागे, तिचं तुम्हाला दिसतच असेल ती काय करते. आता इथं डाळ शिजलेली आहे ते बघते. आणि मम्मी आली होती, मम्मीपाशी देऊन टाकत होतो शिवला, शिव मम्मीपाशी बसलेली होती. आता आपली डाळ शिजली आहे एकदम परफेक्ट. आता हे मी एखाद्या दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. आणि मी असं कुकरमधून काढताना डाळ म्हणा या भाजी मी खूप आरामानं काढते, मला खूप बी वाटतं. ॲक्च्युली एकदा माझ्या हातावर सांडली होती डाळ, ते गरम गरम ते म्हणजे डिशमधून कुकरमधून डिशमध्ये टाकताना, तर तेव्हापासून खूप आरामानं काढते मी. आता आपल्याला डाळ फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते सगळं घेऊन टाकते. जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल मिरची, हळद, किचन किंग मसाला, आपल्याला जे काय लागणार आहे ते एकदा सगळं काही घेऊन टाकते. आणि इकडे गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून तेल पण चांगलं गरम करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकचं आहे मी पहिले कढीपत्ता, जिरे, मोहरी हे सगळं घेतलेलं आहे. बघा मोहरी टाकते आता पहिले, आणि त्याच्यामध्ये जिरे पण टाकले ते.
हां, जिरे, मोहरी. आता आपण याच्यामध्ये तेल पण गरम झालं होतं, ते टाकून द्यायचं. त्याला चांगलं गरम झाल्यावर टाकले की तरच तवा चांगलं वाटतं ते. आणि मग कढीपत्ता, हे पण चांगलं त्याला फ्राय. हे बघा, आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे त्याला. आणि आपल्याला जेवढं क्वांटिटी पाहिजे, तुम्हाला जसं पाहिजे, जास्त पतली घट कशी पाहिजे तुमच्या हिशोबानं तुम्ही करू शकता. आता हे बघा, बट्ट्या पण रेडी झालेल्या आहे. आणि त्याच्यावर थोडीशी पहिले मी कोथिंबीर टाकली होती, आता अजून थोडी कोथिंबीर टाकते आणि कुकर तिकडं साईडला ठेवून देते. ते पण कुकरमधली डाळ जी आहे, डाळ पण चांगली आपली होऊन गेलेली आहे. आणि आता बट्ट्या घेते तळायला. आता कांदा फ्राय होतोच आपला, तोपर्यंत त्याच्यामध्ये मसाले जे टाकायचे ते टाकून देऊया. आता मी अर्धा चम्मच हळद टाकली आणि 2 चम्मच लाल मिरची आणि हा आहे किचन किंग मसाला. आणि मी कोथिंबीर याच्यामध्ये थोडी टाकणार आहे आता, मसाले जेव्हा टाकले तेव्हा. आणि मग बाकी थोडीशी वरून टाकेल. मग कोथिंबीर खूप लागते, मी कोथिंबीर खूप जास्त यूज करत राहते. हे बघा, ते मसाल्याला वापरून आपण चांगलं मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये ॲड करून देऊया ही डाळ. हे बघा, याच्यामध्ये डाळ टाकून दिली आहे. आणि आपल्याला त्या डिशला थोडंसं डाळ वगैरे लागलेली आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घेते आणि ते पण चांगलं मिक्स करून घेते. आता मी पहिले थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि अजून थोडं डाळ खूप घट वाटत होती, म्हणून अजून थोडंसं पाणी ॲड करते त्याच्यामध्ये. तर हे बघा, शिवचा आवाज आला होता मला तिकडे, म्हणून मी 2 मिनटं गेले होते. आता पाणी टाकलं त्याच्यामध्ये आपलं जास्त, मम्मी बोलली की जास्त घट पण नको करू आणि जास्त पतली पण नको, मीडियम कर म्हणली होती. तर मग मीडियम डाळ झाली होती आपली, डाळ एकदम परफेक्ट रेडी झाली होती. त्याच्यामध्ये मी वरून कोथिंबीर ॲड करून दिली होती. ते तुम्हाला मधली ती क्लिप थोडीशी कट झाली. आणि आता तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे कढाईमध्ये. बट्टे आपण चांगल्या फ्राय करून घेऊया. त्याचे 4 पीस केले आणि ते चांगले फ्राय करून घेऊया. तुम्हाला दाखवतेच आहे मी पुढे व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका गाईज. तुमचे सपोर्टची खूप गरज आहे, त्याच्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, अशा पद्धतीमध्ये चांगल्या बट्ट्या फ्राय करून घ्यायच्या आहे. तर इथे मी अशा चांगल्या ब्राऊन बट्ट्या तयार म्हणजे फ्राय करून घेतल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या बट्ट्या. ते बघा, अशा क्रिस्पी पण खूप छान झाल्या होत्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर video like, comment, share, channel subscribe करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.